असलेले आदरणीय श्री आचार्य रतनलाल सोनाग्रा सर वेळात वेळ काढून आज आपल्यात उपस्थितीत राहिलेले आहेत. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूयात. माननीय आचार्य रतनलाल सोनाग्रा सर यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सोनाग्रा सर यांच्यासाठी.
एकच मिनिट. अ, कालच डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांना सरांच्या हस्ते रमाई रत्न पुरस्कार, बरोबर सर. तर मी त्या ठिकाणी म्हणालो होतो सर की मांगने वाले समाज में पैदा होते हैं दलाल, मांगने वाले समाज में पैदा होते हैं दलाल और देने वाले समाज में पैदा होते हैं हमारे रतनलाल जैसे लाल.
जय भीम, नमो बुद्धाय. मला माहीत नाही वेळ किती आहे तुम्हाला, कारण एक वाजता सुरू होणारा कार्यक्रम आपला खूप लांबलेला आहे आणि पुरस्कार्थी मंडळी ही पुरस्काराची वाट पाहत आहे. त्यांना असं वाटतं की आपला कार्यक्रम झाला की आपण आपल्या परीनं जायला मोकळं असावं. पुरस्काराची गोष्ट अशी असते की सध्या आपण पाहतो की या देशामध्ये आपल्याला तर कधीही जन्मात सन्मान मिळाला नाही. कारण जेव्हा संतोष आठवले सरांनी या पुरस्काराचा सोहळा ठेवला तेव्हा माझ्या मनात विचार आला की ही आपण हे सन्मान करण्याचा सोहळा का ठेवतो, इतरांचा सन्मान करतो. याचं कारणच असं की आम्हाला जन्मामध्ये कधी मिळालं नाही. आपल्याला माहिती आहे की या देशामधलं जे वर्णव्यवस्था आहे, या देशामधली जी आधीची व्यवस्था आहे, त्यांनी काय केलं की नावाची सुद्धा वाटणी करून टाकली, सन्मानाची सुद्धा वाटणी करून टाकली आणि व्यवस्था अशी भयानक केलेली आहे की अमुक जन्मात आलेल्या माणसाचं नाव सुगंधीयुक्त असावं, त्यांनी त्यांची नावं तशी ठेवावी. क्षत्रिय कुलात जन्माला आलेल्या लोकांच्या नावापुढे सिंह लावावा, त्यांनी सगळी वीर सुर सारखी नाव ठेवावी. व्यापारी वर्गामध्ये रतन, माणिक, सोनं या नावाची नावं ठेवावी. आणि जो कामगार वर्ग आहे, जे बिचारे परिश्रम करतात, मेहनतीवर जगतात, जे खऱ्या अर्थानं नमक हलाल आहेत, जे खऱ्या अर्थानं समाजाला बनवतात, श्रम करतात, समाज उभा करतात, त्यांची नावं मात्र अगदी सामान्य असावीत. ती कशी फतऱ्या, दगड्या, कुत्र्या जे काय असतील ती नावं द्यावी. म्हणजे जन्मालाच तो नावं देऊन टाकतो की याचं नाव हे असावं.
इतकी भयानक स्थिती आहे की नावं सुद्धा चांगली नाहीत. आणि नावावरून या देशामध्ये माणसाचं जात कळते, त्याचा व्यवसाय कळतो आणि मग आपण व्यवस्था पाहतो. आपल्याला माहिती आहे की रेल्वेमध्ये जर कोणी आपल्याला भेटला आणि सहज ओळख झाली तर त्याचं नाव काय विचारतो, मग तो म्हणतो माझं नाव अमुक. मग तो विचार करतो की हे नाव कशात असलं पाहिजे, अरे हे बहुतेक हे याच्यामधलं असलं पाहिजे. मग तो म्हणतो ते नातेवाईक तुमचे कोण, मग ते विचारतात. आणि मग एकदा जात कळल्यावरती त्याचा जीव भांड्यात पडतो की अरे बरोबर झालं. मग ज्या लोकांना आयुष्यामध्ये कधी सन्मान मिळाला नाही, जन्मापासून त्यांच्या नावाचं ज्याला आपण म्हणतो की अपमानास्पद वागणूक मिळालेली आहे. आपल्याला माहिती आहे की बाबासाहेबांना एक राग होता की ते म्हणायचे की मोठ्या घरात गेलं, मोठे माणसाची ध्येय काय असतात, अमुक अमुक व्हायचं, हे व्हायचं. आणि आमची बाई काय म्हणते, तिला जर गर्भ राहिला तर ती काय म्हणते की कुठे मुकादमाची जागा, झाडवाल्याची जागा आहे का कुठे. ही जी मनस्थिती आहे त्याचा बाबासाहेबांनी धिक्कार केला आणि विचारलं की ही जी समाज व्यवस्था आहे ती जन्मताच त्यांनी मारून टाकलेला आहे आम्हाला, गर्भातच आमची क्रांती मारलेली आहे. अशा समाजाला जागृत करण्यासाठी बाबासाहेबांनी महत्त्वाचं काम केलं. हे लक्षात घ्या की जन्मात ज्यांची स्वप्न मेली त्यांना बाबासाहेबांनी उभं केलं. हे फार मौलिक काम आहे, हे जगाच्या इतिहासात नाही आणि जगाच्या इतिहासात अशी व्यवस्थाही नाही. त्या जगामध्ये काय दुसरी व्यवस्था असेल, काळे गोरे भेद, पण आपल्याकडे तर अशी भयानक व्यवस्था आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, आता यांनी रतनलाल नावावरती काव्य म्हटलं, पण माझं जन्माचं नाव कचरे आहे, माझ्या मोठ्या भावाचं नाव फकीरे आहे. म्हणजे आपण असे लोक आहोत की जन्मापासून त्याला उद्योग सुरू करतो की त्याच्या नावाचं किती वाटोळ झालं. महाराष्ट्राचे एक उपमुख्यमंत्री होऊन गेले, त्यांचं नाव ऐकल्यावरती मला फार आश्चर्य वाटलं. मी म्हणालो हे नाव कसं काय? तिरपुडे साहेब फार मोठे नेते या देशामधले, पण त्यांचं पूर्ण नाव वाचल्यावरती मला आश्चर्य वाटलं, नाशिकराव खंताळू तिरपुडे. खंताळू काय भानगड आहे, कशी भयानक नावं दिली आपल्याला की तुमच्या नावाच्या उच्चारणातच तुमचं ओळख झाली पाहिजे. इतके अपमानास्पद नावं. आणि त्यांच्या घरात गेल्यावरती आपण विचारलं ना की तो कुठे गेला बाळकृष्ण तुमचा, माझा वर्गमित्र आहे. असं का बाळासाहेब खाली ये बरं, त्याला बाळासाहेब म्हणून बोलवायचं. आणि तुम्हाला काय म्हणायचं, बाळासाहेब आता येतात बरं का, बसा. म्हणजे बाळासाहेब सुरुवात करायची आणि तुमच्या नावाचं वाटोळं आणि अपमानास्पद वापरायचं.
हा सगळा जो बॅकलॉग आहे ना, इतका मोठा पाच हजार वर्षाचा. काही लोक आणीबाणीत म्हणायला लागले की अहो अडीच वर्ष आणीबाणी होती. मी त्यावेळी म्हणालो की अरे पाच हजार वर्षाची आमची आणीबाणी तुम्हाला कधी दिसली नाही का? आमच्यावर पाच हजार वर्षापासून लागलेली, की ज्यांची नावं नाही, ज्यांना मान नाही, सन्मान नाही, त्यांचा अपमान आहे. नावापासून सुरू होतो, उच्-, उच्चारापासून सुरू होतो. अशा लोकांना मान सन्मान मिळणं हे फार महत्त्वाचं होतं. बाबासाहेबांनी तो सन्मान दिला आणि बाबासाहेबांनी तो सन्मान दिला म्हणून आम्ही देखील सर्वांना सन्मान देत आहोत. आम्ही कोणाचा अपमान करत नाही. आणि ही सन्मानाची फार महत्त्वाची गोष्ट आहे. संतोष आठवले साहेब, तुम्ही पॅन्थर आर्मी काढली. या चळवळीमध्ये मी जवळजवळ आज माझं शहाऐंशी वय आहे, मी साठ ते बासष्ट वर्ष आहे मी पाहत असतो. दर चौदा एप्रिलला आणि सहा डिसेंबरला या देशामध्ये काही पोस्टर्स लागतात आणि पोस्टर्स लागून एक रिपब्लिकन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष निर्माण होतो. दर जयंतीला एक दोन होतात, पाच पन्नास, मला वाटतं बहुतेक पंचावन्न पन्नास ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आपल्या सगळ्या मिळून. ते पन्नास राष्ट्रीय अध्यक्ष ज्या समाजाचा, तो समाज किती महान असेल लक्षात घ्या. आहे जगाच्या इतिहासात कोणाकडे आहे का? कोणाकडे जगाच्या इतिहासात कुणी राष्ट्रीय अध्यक्ष पन्नास केलेत का? पण आपण केलेले आहे. पण मला एक खंत आहे मनामध्ये की ही सगळी माणसं जी ताकद आहे त्यांची, ही सगळी शक्ती जर एकवटली तर काय होऊ शकतं हे आपल्या लक्षात येईल. एक कांशीराम सारखा वेडा मनुष्य पुण्यामध्ये येतो आणि पुण्यामध्ये येऊन बाबासाहेबांच्या जयंतीचा अपमान झाला म्हणून तो विरोध करतो, त्याला नोकरीवरून सस्पेंड केलं जातं. पण तोच कांशीराम एक सरकार या देशाचं सस्पेंड करू शकतो, इतकी ताकद त्यांनी मिळवली. अरे तुम्ही मला नोकरीतून काय सस्पेंड करता, मी तुम्हाला सत्तेवरून सस्पेंड करू शकतो. आणि त्यांनी त्यांनी उत्तर प्रदेशामध्ये जाऊन दोन फेटेवाले प्रसिद्ध केले, शाहू महाराज, महात्मा फुले प्रसिद्ध केले, राज्य आणलं स्वतःचं. आणि आपण महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांची भूमी होतो, राज्य काय, आपण एक नगरपालिका स्वतःच्या बळावर आणू शकत नाही. तेवढा जर विचार या ठिकाणी झाला की आपली क्षमता आणि शक्ती ओळखली आणि आपण एकजुटीने जर वागलो तर काय होईल, हाच या देशाचा सन्मान, संविधानाचा सन्मान, बाबासाहेबांच्या विचारांचा सन्मान, सर्व मानवतावादी विचाराचा सन्मान आपण करणार आहोत. आणि या दृष्टीनं फार न बोलता फक्त एकच छोटीशी दोन मिनिटाची कथा सांगून माझं बोलणं संपवतोय. आपल्याला माहिती आहे की बुद्धांनी एक फार सुंदर जातक कथा सांगितली.
आपल्याला माहिती आहे की ती जातक कथा अशी आहे की एक पक्षी अंडी देते घरट्यामध्ये. ती अंडी असतात, त्याच्यापैकी एक अंड फुटतं आणि त्या अंड्यातून पिल्लू बाहेर येतं. पहिल्यांदा अंड फोडून पिल्लू बाहेर येतं, हे जग पाहतं. त्याच्या जन्माला फक्त एक क्षण झालेला आहे. एक क्षण म्हणजे अंड फुटलं, त्यांनी मान वर केली, पाहिलं आणि चारी बाजूला पाहून पहिलं काम तो काय करतो माहिती? एक पक्षी ज्याच्या जन्माला एक क्षण झालेला आहे तो पक्षी पहिलं काम हे करतो की शेजारी असलेल्या अंड्यावरती चोच मारतो आणि त्याला फोडतो आणि आपल्या बांधवाला मुक्त करतो. तो म्हणतो, मी बाहेर आलो, तू सुद्धा बाहेर ये, तू आत. बुद्ध म्हणतात, ज्याचा जन्म एक क्षणाचा आहे तो देखील आपल्या बांधवाला जागृत करतो. तर तुम्ही तर माणसं आहात, तुमचं काम किती मोठं असेल. धन्यवाद.